नमस्कार सर्वांना, जय गजानन. तर आम्ही आलो आहोत लोणारला, म्हणजेच माझ्या माहेरी. आणि लोणार सरोवरचा अगोदर मी तुम्हाला एक क्लिप दाखवली की लोणार सरोवर कसं दिसते, परंतु हा वेगळा रस्ता आहे. फॉरेस्ट ऑफिसने हा वेगळा रस्ता केला आहे लोणार सरोवर वरतून बघण्यासाठी, म्हणजे आपण ड्रोनने जसं बघतो तसं. तर इकडे टावर केलेले आहेत फॉरेस्ट ऑफिसवाल्यांनी आणि या साईडने आपण आपली फोर व्हीलर गाडी देखील आणू शकतो आणि छान जंगल सफारीचा आनंद आपण घेऊ शकतो. जगप्रसिद्ध लोणार सरोवर जे आहे ते वरतून बघण्यामध्ये मजा नाही, त्यासाठी खालीच उतरावं लागते. परंतु सध्या ते शक्य नाही, कारण की सध्या अलाव करत नाही खाली जाण्यामध्ये. जेव्हा नवरात्र असते, नऊ दिवसाची यात्रा भरते, त्यावेळी सगळेजण खाली जातात. म्हणजे आता वन्य प्राण्यामुळे ते जाणं शक्य होत नाही. अगोदर अशी वेळ होती की नवरात्र नसतानाही सगळेजण मॉर्निंग वॉक म्हणून देवीच्या दर्शनासाठी जायचे. खरंच खूप छान काळ होता तो. परंतु आता हे ऑप्शन त्यांनी बनवलं हेही देखील छान आहे, कारण की वरतून जसं आपण ड्रोन कॅमेऱ्याने बघतो तसं अतिशय मनमोहक दृश्य जगप्रसिद्ध लोणार सरोवराचं आपल्याला दिसते.
लोणारचे खाऱ्या पाण्याचे सुप्रसिद्ध सरोवर ही साधारणतः पन्नास हजार वर्षापूर्वी उल्कापातामुळे तयार झालेले आहे.
हम्म. हम्म.
आणि याचा वरचा जो सरकम्फरन्स आहे तो अकरा किलोमीटर आहे आणि पाण्या पाण्याचा जो आहे तो सात किलोमीटर आहे.
हम्म. हम्म.
असं हे खाऱ्या पाण्याचे सरोवर. इथलं पाणी जरी खारं असलं तरी बाजूला जर आपण गड्डा करून पाणी बघितलं तर ते पूर्ण खारं म्हणजे पूर्ण गोडं पाणी होतं त्याचं, क्षार वगैरे बाजूला होतात त्याचे.
कशाने बनलेलं आहे ते?
हे सरोवर मेट्रोटिक इम्पॅक्टने बनले. अशा प्रकारचं हे भारतातलं सर्वात मोठं सरोवर आहे आणि जगातलं दुसऱ्या नंबरचं. अमेरिकेमध्ये ऑ ऑरेझॉन नावाचं आहे, ते सर्वात मोठं आहे.
जो इथे फ्लॅग दिसतोय ऑरेंज कलरचा, हे आहे कमळजा मातेचं मंदिर आणि इथे नवरात्रामध्ये खूप गर्दी असते. नऊ दिवस भाविकांची इथे रेलचेल असते. हे कमळजा मातेचं अतिशय जागृत मंदिर आहे आणि इथे आतमध्ये बरेच हेमाडपंथी मंदिर आहेत, म्हणजे जे जुन्या काळामध्ये बांधले गेलेले भरपूर मंदिरे इथे बघण्यासारखे आहे. इथे रामगया देखील आहे. असं म्हटलं की इथे राम हे आले होते. अगोदर हा रस्ता म्हणजे आपण जे मंदिर बघतोय ते सगळ्यांसाठी खुलं होतं, परंतु आता फॉरेस्ट ऑफिसमध्ये गेल्यामुळे हे मंदिर आता आपण नवरात्राशिवाय नऊ दिवसाशिवाय इथे खाली जाऊ शकत नाही, कारण की इथे त्यांनी वाघ वगैरे सोडलेले आहेत. तर हे आहे टावर. असे तीन टावर इथे आहेत. इथे एक सापाचं बिळ देखील दिसत आहे. सगळीकडे जंगल आहे, त्यामुळे वन्य प्राणी किंवा जे प्राणी आहेत ते असणारच आहेत. आणि वरती चढून इथे लोणार सरोवर दिसते, मंदिर दिस देखील दिसते, देवीचं मंदिराचं देखील दर्शन होते. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की मंदिर कसं दिसते. भरपूर हेमाडपंथी मंदिरं जे आहेत, जे जुन्या काळामध्ये बांधलेले आहेत ते देखील दिसतात. आणि खरं तर लोणार सरोवराची खासियत अशी आहे की लोणार सरोवर जे आहे ते उल्का पिंडामुळे तयार झालं आहे. म्हणजे एक उल्का इथे पडली होती आणि त्यामुळे इथे मोठा खड्डा पडला आणि ते सरोवराची निर्मिती झालेली आहे. आणि त्या उल्कापिंडाचे जे तुकडे होते, जे दगड होते, ते सर्वत्र इतरत्र पसरलेले आहेत संपूर्ण या लोणार क्रेटरमध्ये. आणि खाली हा जो तुम्हाला पूर्ण ग्रीन भाग दिसतो आहे, हे एक म्हणजे आपण त्याला फेरा मारून देवीच्या दर्शनाला आपल्याला जायचं असतं, तो एक वेगळा रस्ता आहे, खाली उतरून जावं लागते.
इथे जो ऑरेंज फ्लॅग दिसतो इथे आहे कमळजा मातेचं मंदिर आणि इथून हा अतिशय सुंदर दृश्य या टावरवरतून आपल्याला बघायला मिळते. तुम्ही बघू शकता की किती सुंदर दिसते आहे. खूप सुंदर हवा देखील आहे, पक्षी आहे, पक्षींची किलबिलाट देखील आहे. तुम्हाला हवेचा सुद्धा आवाज येत असेल. अतिशय सुंदर आणि मनमोहक दृश्य हे आपल्याला लोणार क्रेटरचं दिसत आहे. इकडून या साईडवरून संपूर्ण गाव लोणार हे आपल्याला दिसत आहे.
इथे सायंटिस्ट येऊन रिसर्च करत असतात. नासाचे सायंटिस्ट देखील इथे येतात. म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळी देखील अनेक रिसर्च इथे व्हायचे. त्यांना बघायचं आहे की इथले जे दगड आहे ते चंद्राशी किंवा मंगळाशी त्या दगडांचा काही संबंध आहे का, किंवा या पाण्यामध्ये जे जीवाणू आहेत, विषाणू आहेत, त्याचा काही परग्रहाशी संबंध आहे का. त्यामुळे वेगवेगळे रिसर्च इथे होत असतात.
तनू बघा किती घाबरलाय, कान बंद करून ठेवले त्याने.
इकडे बघू, इथे उभा राहा असा, सरळ फोटो काढतो.
हा बघा किती स्माईल करता, किती स्माईल करतोय, याला मज्जा येत आहे.
इथे इथे याला टेकून उभा राहा, इथे याला टेकून उभा राहा, याला टेकून उभा राहा.
हा बघा तबला वादक.
अनेक फॉरेनर्स देखील इथे येऊन या स्थळाला भेट देत असतात. लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील सात आश्चर्यापैकी एक आहे. त्यामुळे तुम्ही जर का कधी लोणार सरोवर बघितलं नसेल तर आवर्जून तुम्ही लोणार सरोवर बघण्यासाठी या आणि नवरात्रामध्ये या, म्हणजे तुम्हाला खाली जायला मिळेल आणि देवीचं दर्शन घ्यायला देखील मिळेल.
हा आहे टावर नंबर तीन. इथून हा देवी निरीक्षण मनोरा आहे. इथून देवीचं मंदिर दिसते. या बोर्डवरती या लोणार सरोवराची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता की इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे की कशामुळे हे तलाव तलाव जे आहे, जे सरोवर आहे, ज्याला आपण लोणार लेक म्हणतो, ते क्रिएट झालं आहे. यामध्ये संपूर्ण माहिती याची देण्यात आलेली आहे. सुंदर सुंदर झाडे याच्यामध्ये आहे, सीताफळाची झाडे, त्यासोबतच अजून जे रानामध्ये जे झाडं असतात ते झाडं देखील इथे आहेत. अतिशय मनमोहक दृश्य. इथून समोर जाण्याचा रस्ता आहे, इथून समोर मी तुम्हाला दाखवेनच. आहे ते मंदिर जे मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे दर्शनासाठी येतात, हे आहे कमळजा मातेचं मंदिर. इथे फ्लॅग वगैरे आपल्याला दिसत आहेत. तर हे आहे ते मंदिर. पूर्ण फिरून तिकडून चार तास लागतात दर्शनाला येण्यासाठी, पण हे वरतून एक नवीन रस्ता बनवला आहे फॉरेस्ट ऑफिसने आणि आपण इकडून हे बघू शकतो एकदम इझिली. हे आहे कमळजा मातेचं जागृत मंदिर. ते जाऊन देखील मी तुम्हाला दाखवते की मंदिर कसं दिसते आहे, तिथे पण आपण जाऊया.
देवीचं मंदिर मागच्या साईडला आहे आपण आणि हे इकडून ती पायवाट, तिथून ते लोक येतात दर्शनासाठी.
याची पौराणिक आख्यायिका अशी आहे की लवणासूर नावाचा एक राक्षस होता आणि त्याचा देवीने वध केला होता, त्यामुळे या गावाचं नाव हे लोणार पडलं आहे आणि इथे सरोवर असल्यामुळे या गावाचं नाव लोणार सरोवर पडलेलं आहे आणि हे जगप्रसिद्ध आहे. त्यामुळे तुम्ही गुगलवरती जरी तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला लोणार सरोवरचे अनेक वेगवेगळे छान पिक्चर बघायला मिळतील, तुम्हाला माहिती देखील मिळेल. लोणारला अजून भरपूर स्थळे आहेत जे पाहण्यासारखे आहेत, ज्यांना भेट देण्यासारखे आहे. नक्कीच मी त्याबद्दलचे देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय गजानन.